ही जी आहे ना, ही 595ची MRP आहे, ती आपल्याला डिस्काउंटमध्ये 400 रुपयाला येणार आहे तुम्हाला.
वा,
हो, कलेक्शन एकदम मोरपंखी वाटतो, एकदम रिअल मध्ये मोर कसा असतो आपल्या डोळ्यांनी दिसतो.
सुंदर. हेही मला पॅटर्न आवडलं सायली. आणि लग्नाकार्यात अगदी भरलेला असा ब्लाऊज वर्कचा आपण जर यावर वेअर केला तर खूप क्लासी आणि डिसेंट असा लुक या साडीमुळे येऊ शकतो. ह्या अशा साड्या आहेत ना सायली की ऑफिस वेअर पण आहेत आणि अगदी आपल्याला पूजेला किंवा कुठे बाहेर जायचं असेल तर छान फ्रेश रंग आहे एकदम.
नमस्कार, ही अमृता.
नमस्कार, ही सायली.
तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये खूप खूप स्वागत आहे.
खूप खूप स्वागत.
आणि आज ना मंडळी मस्त गुढीपाडव्याचे वाईब्स आहेत. अमृता एवढी सुंदर नटून आलेली आहे कारण तिला हवाय महाराष्ट्रीयन लुक करण्यासाठी साडी.
अगदी.
आणि याचबरोबर आता माझ्या घरात सुद्धा एक लग्न आहे आणि त्यासाठी आम्हाला दोघांना करायची आहे साड्यांची खरेदी. सो
आणि सायली, जसं तू इतकं dadar फिरत असते आणि तुला प्रत्येक गल्ली माहितीये की कुठे काय छान स्वस्त मिळतं, तर dadar मध्ये असं कोणतं दुकान आहे का?
आता आपण बघतोय की कोणतं दुकान स्वस्त आहे आणि त्यामुळेच मला असं वाटतं की आपण आता शशिकांत क्रिएशन मध्ये जाऊयात, कारण तिकडे 20% डिस्काउंटचा सेल सुरू आहे सध्या आणि त्यामध्ये आपल्याला dadar च्या सगळ्यात स्वस्त दुकानात ही साडी घ्यायची आहे, कारण की आपल्याला बजेट फ्रेंडली पण हवी आहे आणि मस्त डिस्काउंटमध्ये सुद्धा हवी.
अच्छा, हो,
सो आपण तिकडे जाऊयात, त्यांचं कलेक्शन बघूयात.
बरोबर, येस,
आणि मला वाटतं असं की तुला छान असं तू सुंदर नटून थटून आली आहेस, त्यात तू गजरा वगैरे माळलायस, छान चंद्रकोर आणि लावून आली, एवढी सुंदर दिसतेस ना की तू खूप सुंदर दिसतेस.
अगदी, येस, thank you.
आणि आपण आहे ना तुझ्यासाठी छान अशा महाराष्ट्रीयन लुकच्या साड्या बघूयात.
महाराष्ट्रीयन साड्या बघूयात. हो हो, चल, मला खूप घाई झाली आहे शॉपिंग करायची.
जाऊया मग आपण आतमध्ये जाऊया.
चल.
येस ये. तर आता आपण शशिकांत क्रिएशन मध्ये आलेलो आहोत आणि शशिकांत क्रिएशन मध्ये आपल्याला तुम्ही सगळं कलेक्शन दाखवणार आहात ना. अमृताला साड्या हव्या आहेत महाराष्ट्रीयन, तिला हवाय गुढीपाडवा लुक करायचा आहे. त्याचबरोबर मला लग्नासाठी साड्या हव्यात, माझ्या घरात लग्न आहे त्याच्यामुळे मला साड्या हव्यात. तर तुमच्याकडचं कलेक्शन बघायला आवडेल. आम्हाला असं कळालंय की 150 रुपयांपासून साड्या आहेत यांच्याकडे.
तर आम्हाला तर माहिती आहे की dadar मध्ये आमची सायली फिरत असते, प्रेक्षकांना वेगवेगळ्या दुकानांमध्ये स्वस्तात गोष्टी कुठे मिळेल हेही ती दाखवत असते. पण आता तुमच्या दुकानात अगदी 150 रुपयांपासून साड्या मिळतायत आणि सेलही चालू आहे, तर आम्हाला दोघींना उत्सुकता आहे आधी त्या साड्या बघण्याची. तर नेमकं 150 रुपयात काय मिळू शकतं?
मॅडम अगदी तुम्ही बरोबर ऐकलंय, 150 पासून आपल्याकडे साडी चालू आहे. मी तुम्हाला दाखवतो,
चला.
दाखवा.
या.
तर दादा, तुमच्याकडे 150 रुपयापासून साड्यांची सुरुवात होत आहे, तर सगळ्यात आधी तर ते दाखवा आम्हाला.
हो मॅडम, तुम्ही नक्की ऐकलं. हे घ्या, हे सर्व 150मध्ये आहेत.
अच्छा,
कलर डिझाईन सर्व येतील.
वाव, हे सिम्पल आहेत पण किती सुंदर आहेत ना.
अगदी अगदी अगदी.
आपण आता जे पॉडकास्ट वगैरे करतो त्यासाठी पण सिम्पल
हे सर्व
हो हो, अगदी माझ्या
आणि सुंदर साड्या.
150 रुपयाला व्हरायटी आहे.
मनातलं बोललीस तू. प्रत्येक शूटला नवीन कपडे आपल्याला लागतात, छान छान साड्या लागतात, तर ते सगळं आपण आणि स्वस्तात म्हणजे 150 रुपयामध्ये.
150 रुपये.
आणि ज्यांना बस्त्यासाठी आपण अशा साड्या पाहतो आणि आता लग्न सराई लवकरच सुरू होणार आहे, तर त्या निमित्ताने मला वाटतं की खूपच छान हे कलेक्शन आहे.
हे सगळे 150चं कलेक्शन आहे.
हो, हे सर्व 150मध्ये आहेत. अजून व्हरायटी वगैरे पाहिजे असतील तुम्ही दुकानसाठी नक्की विजिट करा, तुम्हाला डिझाईन व्हरायटी जास्त बघायला भेटतील अजून.
क्या बात आहे.
येस. पण आपल्या सखीच्या प्रेक्षकांना दाखवण्यासाठी आणखीनही काही व्हेरायटी असेल, डिझाईन्स असेल तर प्लीज आम्हाला दाखवा.
हो नक्की मॅडम. हे 180 रुपयाला आहे, विथ ब्लाऊज पीस आहेत. कपडा वगैरे मॅडम तुम्ही बघू शकता किती मस्त आहे.
ओके.
डिझाईन वगैरे सर्व आहेत.
हो, छान आहे.
हे सर्व डिझाईन येणार.
अगदी. आणि याचं कापड पण खूप छान आहे. म्हणजे ज्या बायका रोज घरात साडी नेसतात तर त्यांना सुद्धा घरात घालायला अगदी कपडा छान आणि हलकी साडी आहे.
बघ किती सुंदर फील, हलकी फुलकी.
खूप छान हलकी फुलकी साडी आहे. 180च्या साड्या आपण पाहिल्यात, आता यानंतर पुढची रेंज काय ते बघूयात आपण.
त्यानंतर पुढची रेंज येणार आहे 230 रुपये, विथ ब्लाऊज पीस आहेत ब्रॉकेटमध्ये.
ओ वा. तर ज्यांना ब्रॉकेटमध्ये साड्यांचं पॅटर्न हवंय, यात किती कलर येतात?
जवळजवळ 20 ते 25 कलर आहेत मॅडम. मी आता सध्या तुम्हाला 7 ते 8 कलर दाखवतो, बाकी कलर डिझाईन वगैरे भरपूर येतील त्यामध्ये अजून.
हा, अगदी
मला वाटतं अमृता ही सुंदर वाटेल ना तुझ्यावर.
सुंदर. आणि ही मी तुला ऍक्च्युली लावून आता बघणार होती, तुलाही छान वाटतंय आणि तुझ्या घरातही लग्न आहे, त्यामुळे समजा तुमची रेंज किंवा बजेट जास्त असेल तर 200 ला ही साडी आहे, 230 ला ही साडी आहे विथ ब्लाउज पीस.
230 रुपये.
तर आपण याही साड्या बस्त्यामध्ये देऊ शकतो किंवा जवळचे घरात कोणी असतील आपल्या नातेवाईक तर त्यांनाही आपण ही साडी देऊ शकतो. खूप छान. यानंतर दादा?
यानंतर आपण मी तुम्हाला 250 वाले दाखवणार आहे. हे बघा, चाफा सिल्कमध्ये येणार. हे सर्व 250 मध्ये डिझाईन वगैरे सर्व येणार आहेत.
चाफा सिल्क.
चाप हे सर्व
ओके. तर ऑफिस वेअर हे आहे, म्हणजे टीचर्स ज्या असतात त्यांना अशा सोबर आणि हलक्या फुलक्या साड्या आवडतात. या कितीला आहेत?
हे आपल्याला 250 येणार.
250. वाव. तर 250 ची ही रेंज आहे आणि खूप हलकी साडी. आणि यात किती कलर असतात नॉर्मली?
यामध्ये 6 ते 7 कलर असतात आणि हे सर्व डिझाईन आहेत. यामध्ये डिझाईन पाहिजे तर अजून ते 20 ते 30 डिझाईन आहेत. सर्व डिझाईन तुम्हाला दाखवू शकत नाही ना आपण.
हो. तर सगळ्या डिझाईन्स जर पाहायच्या असतील तर आपल्याला या दुकानाला भेट द्यायची आणि मग वेगवेगळे ऑप्शन्स तुम्ही इथे बघू शकता. यानंतर दादा?
यानंतर तुम्हाला चायना सिल्कमध्ये टर्की म्हणून येणार आहे बघा,
आणि काही बायकांना अशा हलक्या साड्या अगदी अंगावर आवडतात, तर तशा या आहेत. आणि आपल्या पॉडकास्टसाठी पण हे खूप आहे. दादा, यात ब्लाऊज पीस आहे का?
विथ ब्लाऊज आहे. एकाच कलरची मॅचिंग वगैरे पाहिजे असेल तुम्हाला, यामध्ये एकच कलर एकच डिझाईन सर्व तुम्हाला ऑर्डरमध्ये भेटून जाणार ऑर्डर प्रमाणे बघा.
अच्छा. तर समजा एखाद्याला बल्कने साड्या घ्यायच्या असतील किंवा तुमच्याकडे असे दुकानदार वगैरे पण येतात का साड्या घेण्यासाठी?
हो, घरगुती कोणाला हे करायचं, व्यवसाय वगैरे करायचा असेल तर ते आपल्याकडे येऊन घेऊन जातात ते लोक.
हा, व्यवसाय करायचा असेल तर. अगदी अगदी.
सुंदर गं साडी.
सायली, पॉडकास्टच्या निमित्ताने मला अशाच साड्या लागतात, तर किती छान हा रंग आणि खूप सुंदर सुंदर.
तर सध्या ना आपण थोडं ट्रेडिशनल लुक पण बघूयात ना. थोडं आपण आता ट्रेडिशनल कडे जाऊया. वा,
येस, किती छान रंग आहे हा.
हा पण हळदीसाठी वगैरे किती सुंदर आहे ना.
Yes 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 yes. याची काय प्राइस आहे?
ती 300 रुपयाला आहे मॅडम.
300.
वाव, हे बघ
बांधणी डिझाईन लेहऱ्यामध्ये नवीन आता रिच लुकमध्ये येणार, नवीन डिझाईन सर्व आहे ते.
हे कितीला आहे?
300 रुपये.
बांधणी आपण एक ओपन करून बघूयात का?
हो हो. हेही मला पॅटर्न आवडलं सायली. आणि लग्नाकार्यात अगदी भरलेला असा ब्लाऊज वर्कचा आपण जर यावर वेअर केला तर खूप क्लासी आणि डिसेंट असा लुक या साडीमुळे येऊ शकतो.
आपण हा आपण पिवळी पण बघूयात ओपन.
Yes yes. कशी वाटते सायली?
छान वाटते, छान वाटते खरंच.
येस,
तुझ्यावर साड्या सगळ्या छान वाटतात, हे तुझ्यासाठी कॉम्प्लिमेंट आहे.
अगदी. Thank you so much.
आणि कारण
आणि मला असं वाटतंय या कॉम्प्लिमेंटमुळे आज या दुकानातून नेमक्या किती साड्या आपण खरेदी करून जाणार आहोत, कारण मला गुढीपाडव्यानिमित्त साडी हवी आणि तुला लग्नासाठी साडी घ्यायची आहे.
मला ऍक्च्युली हीच आवडली हळदीसाठी. मला वाटतं की आपण ही साईडला काढून ठेवूयात.
अच्छा अच्छा. त्यामुळे आमची सायली तुमची ही साडी तर नक्कीच आज घेऊन जाईल असं मला वाटतंय.
हा, ही एक थोडी
त्यामुळे ही साडी बाजूला करा, ही साडी आपण घेतोय. यानंतर बांधणीची एक साडी बघूयात आपण.
कंटिन्यू
बांधणीची माझ्याकडे एकही साडी नाहीये.
साडी नाही,
आजवर मी आईचीच साडी नेसली आहे, पण आता इथे इतकं छान कलेक्शन आहे की आईसाठी एखादी आणि माझ्यासाठी एखादी, तर हे आपण घेऊन जाऊ शकतो, काही हरकत नाही. याची काय प्राइस आहे?
300 रुपये मॅडम.
300 रुपये, फक्त 300 रुपये.
याला लेलन सिल्कमध्ये येणार बघा, हे सर्व डिझाईन आणि कलर वगैरे आहेत.
हे देण्या घेण्यासाठी पण खूप सुंदर,
खूप छान. यात थोडं कॉटन मिक्स असतं का?
हो मॅडम, लेलन सिल्कमध्ये येणार सर्व कॉटन वगैरे.
ओके.
आता गरमीचा सीझन येतच आहे, कोणाला कॉटनचं सिल्क नको असेल तर लेलन वगैरे असं नेसू शकतात ते.
हो हो. आणि ह्या अशा साड्या आहेत ना सायली की ऑफिस वेअर पण आहेत आणि अगदी आपल्याला पूजेला किंवा कुठे बाहेर जायचं असेल तर सिम्पल लुक हवा असेल, आणि आजकाल आपण बघतो सिम्पलच लोक जास्त करतात वेअर.
सिम्पल असं कुठे पण रेग्युलर छान वाटतं.
तर खूप छान आणि असा छान फ्रेश रंग आहे एकदम.
नाईस.
सुंदर असे सगळे हे रंग आपल्याला दिसतायत साड्यांचे आणि वेगवेगळे पॅटर्न डिझाईन यामध्ये आहे. दादा, खूप छान असे हे सगळे रंग आहेत की कोणता घेऊ आणि कोणता नको असं आम्हाला दोघींना झालंय.
हो,
याची रेंज काय?
ही 495ची MRP आहे, त्यामध्ये 20% डिस्काउंट येणार. ही 350ला आपल्याला डिस्काउंटमध्ये पडणार आहे.
सायली, काय म्हणत होतीस तू?
मला असं वाटतं की हे गुढीपाडव्यासाठी परफेक्ट आहेत आणि मराठमोळे कलर वाटतात है ना, काठापदराचे थोडे छान असे पारंपरिक
अगदी. अगदी अगदी पारंपरिक आणि ज्यांना एकदम भरलेली पैठणी किंवा हेवी लुक नकोय तर ह्या मला वाटतं हलक्या आहेत. तूही बघ, अगदी हलकी अशी ही साडी आणि किती सुंदर रंग आहेत यामध्ये.
कलर्स खूप सुंदर आहेत अगं.
आणि असं पण होतं की एखाद्या बायकांचा ग्रुप असेल किंवा कोणतं मंडळ असेल आणि त्यांना मिळून कुठे जायचं असेल किंवा गुढीपाडव्यासाठी ज्या शोभायात्रा आपल्या निघतात तर त्यामध्ये एकाच पॅटर्नच्या वेगवेगळ्या रंगाच्या जर तुम्हाला साड्या नेसायच्या असतील तर हे ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. समजा दादा अशी बल्कने ऑर्डर मिळाली की 12 पीसेस आम्हाला हवेत तर ते पण तुम्ही घेता का?
हो, कारण हे जे आत्ता जे पॅटर्न आहेत ना, नवीन लेटेस्ट चाललेले आहेत. तुम्हाला एक पीस मी खोलून दाखवतो. नवीन लेटेस्ट आहेत, एकच कलर एकच डिझाईन जर तुम्हाला हवे असेल तर शशिकांत क्रिएशन dadar हिंदमातामध्ये भेटून जाणार तुम्हाला.
वा.
आणि सगळ्यात स्वस्त दुकान आहे हे.
आणि सर्वात स्वस्त आणि मस्त.
येस.
खरंच स्वस्तात आणि मस्तात मस्त हे आहेच, कारण की त्या पद्धतीच्या या सगळ्या साड्या आहेत आणि छान छान डिझाईन्स आहेत. तर आता हे सगळे तर कलर्स पाहिले, यानंतर दादा काय ऑप्शन्स आहेत?
पुढे बघूया आपण.
त्यानंतर आपण दुसरे रेंज दाखवणार आहे तुम्हाला.
खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे आणि किती सोबर पेस्टल कलर आहेत आणि अनेक लोकांना झगमगीत किंवा भडक रंग आवडत नाहीत, सिंपल रंग आवडतात, तर त्यासाठी हे एक सुंदर ऑप्शन आहे.
हो,
याची काय आहे प्राइस रेंज?
ही 595ची MRP आहे. हे डिस्काउंटमध्ये आपल्याला 400 रुपयाला जाते.
आणि हा रंग सायलीला खूप आवडलाय.
मला खूप आवडलं हा.
येस, सो तू ट्राय कर तुझ्यावर, आपण दाखवूयात प्रेक्षकांना.
छान वाटत.
छान रंग आहे हा, खूप सुंदर, खूप सुंदर.
कसं वाटतोय? चांगला वाटतोय ना? आणि ह्याच्यावर जसं तू लुक आज करून आली आहेस ना, मस्त असा गजरा, आंबाडा आणि छान असं चंद्रकोर नथ.
खूप खूप छान. आणि तुला लग्नासाठी पण तू विचार करतेस तर तू अशाही साड्या ट्राय करू शकते आणि यात डिझाईन्स वेगळे आहेत पण शेड सेम आहेत. तर इथे बघा दोन्ही रंग सेम आहेत, फक्त याच्या डिझाईन्स वेगळ्या आहेत आणि प्राइस रेंज पण सेम आहे. त्यामुळे कोणाला बुट्ट्याचं पॅटर्न हवं असेल किंवा कोणाला पाना फुलांचं हवं असेल तर हे दोन्ही ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. चंद्रकोर जी साडी आहे दादा ती दाखवा बरं.
चंद्रकोर म्हटलं की मॅडम कसं आहे, आपल्याकडे 250 पासून चालू आहेत.
वा.
प्रत्येक व्हेरायटी आली, पॅटर्न आलं, अलग आले. आणि ही जी आहे ना, ही 595ची MRP आहे, ती आपल्याला डिस्काउंटमध्ये 400 रुपयाला येणार आहे तुम्हाला.
वा.
हो.
त्यामुळे आता चंद्रकोर तुमच्या मैत्रिणीकडे, आईकडे, बहिणीकडे असेल आणि तुमच्याकडे जर ही साडी नसेल तर मला वाटतं बेस्ट प्राइस आहे. 400 रुपयात तुम्हाला ट्रेंडिंग असणारी ही साडी मिळते. आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने मला वाटतं की प्रत्येकीला ट्रेडिशनल लुक करायचा असतो, तर त्यासाठी आणि आज मी केला पण आहे ट्रेडिशनल लुक. तर आता माझ्यावरच ही साडी कशी दिसते?
<laughs> खूप सुंदर वाटतंय तुझ्यावर. आणि तुला ब्ल्यू कलर एवढा एवढं छान वाटतं ना तुझ्या ह्या ड्रेसवर.
येस येस, आपण ही साडी ट्राय पण करूयात.
ट्राय पण करू शकतो.
आणि सायली, ही तूच मला गिफ्ट कर साडी. <laughs> नाही नाही, आपण इथे गुढीपाडव्याची खरेदी करणारच आहोत आणि ही साडी आपण बाजूला ठेवूयात कारण ही खूप मला आवडली आहे. यात आणखीन किती कलर्स आहेत?
हे बघा, हे सर्व कलर डिझाईन आहेत त्यामध्ये.
हा,
अजून डिझाईन पाहिजे असतील, कलर वगैरे पाहिजेत, अजून भरपूर आहेत आपल्याकडे.
तर जांभळा, गुलाबी, हिरवा, डार्क राणी कलर, डार्क ब्ल्यू कलर आणि थोडासा असा मजेंटा, असे सगळे रंग आपण बघतोय.
वाव, खूप सुंदर कलेक्शन आपण.
तर गुढीपाडव्याची झाली आहे माझी शॉपिंग खरंच.
हो ना,
हो, ही साडी मी घेते.
ते आत्तापर्यंत आपण 150 ते 350 400पर्यंत पाहिले. आता इथून पुढे जे आपण बघणार आहे ना, 450 500च्या रेंजमध्ये आहेत आणि प्रत्येक पॅटर्नमध्ये 18 ते 19 कलर आहेत आणि प्रत्येक पॅटर्नमध्ये अजून तुम्हाला कलर डिझाईन पाहिजे असतील तर 20 ते 25 डिझाईन आहेत.
वा.
तुम्ही एक पॅटर्न बघू शकता, कलर रेंज पण किती मस्त आहेत आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी येणार, पदर भरलेला आहे.
कॉन्ट्रास्ट आहेत ना आणि सगळ्या साड्या
हो, आणि मॅडम कॉन्ट्रास्ट येणार, विथ ब्लाऊज आहेत आणि पूर्ण कॉन्ट्रास्टमध्ये येतील असे.
देण्या घेण्यासाठी पण खूप सुंदर आहेत
हे बघा.
अगदी अगदी खूप सुंदर आहे.
लग्नासाठी साड्या.
म्हणजे लग्नात प्रॉपर आपल्याला मराठमोळा लुक करायचा असेल ते बेस्ट आहे, बेस्ट. आणि खूप कमी प्राइस रेंज आहे याची.
मला हो ह्या साड्या आवडल्याच आहेत, पण मला तुमच्याकडचं थोडं अजून वेगळं पण कलेक्शन बघायचं.
हो, नेक्स्ट कलेक्शनमध्ये आपण तुम्हाला दाखवू.
आपण नेक्स्ट कलेक्शन पण बघूया.
त्यामध्ये पेस्टल कलर पाहिजे असतील, हे पेस्टल कलरमध्ये सर्व कलर रेंज आहे.
हो, ही साडी खूप सुंदर आहे,
ही 500 रुपयाची रेंज आहे.
खूप सुंदर.
मला खूप आवडली.
गुढीपाडव्यासाठी काय घेऊ आणि काय नको असं मला झालंय. आणखीन छान छान रंगाचे हे कलेक्शन दादांनी आपल्या समोर मांडलंय.
मांडलाय.
याची प्राइस रेंज काय?
हे 795चे आहेत, 695चे आहेत. हे आपल्याला डिस्काउंटमध्ये नथ घेणार तर 550ला येणार, ही घेणार तर तुम्हाला 500 रुपयाला येणार, ही घेणार तर 550ला जाणार.
वा.
आणि हे सर्व कलर डिझाईन आहेत आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी. हे बघा,
माझा आजचा हा लुक, केसात गजरा माळल्यानंतर आपली एक छोटीशी ठुशी, चंद्रकोर आणि संपूर्ण साज झाला की तुम्ही छान लग्नासाठी आणि गुढीपाडव्यासाठी रेडी. सुंदर सुंदर.
क्या बात आहे, सुंदर आहे.
तर उन्हाळ्यासाठी आणि फ्रेश कलर आहेत, म्हणजे उन्हाळ्यामध्ये जसं आपल्याला जास्त बटबटीत डार्क कॉम्बिनेशन नको हवं असतं, तर त्यासाठी. आणि किती सॉफ्ट आहे ग हे. आणि लाईट बेबी पिंक कलर, ज्यांना असे छान छान लाईट कलर आवडतात तर बेस्ट आहे त्यांच्यासाठी ऑप्शन.
तर आतापर्यंत आपण भरपूर रंग, ट्रेडिशनल डिझाईन, ट्रेडिशनल पॅटर्न पाहिलेत, पण हे दादा काहीतरी वेगळं डिझाईन मला दिसतंय आणि वेगळंच पॅटर्न, याला काय बोलतात आणि याची रेंज काय?
याला पहिला सर्वात गोष्ट साऊथ पॅटर्न बोलतात. हे जे आता नवीन लेटेस्ट 2025चं लेटेस्ट मॉडेल आहे ते सर्व.
वाव, सुंदर.
हे बघा. आणि याची रेंज आहे 995ची MRP आहे. हे आपल्याला डिस्काउंटमध्ये जाणार आहे 800.
तर साऊथ इंडियन लुक तुम्हाला करायचा असेल किंवा तुम्हाला अशा साड्या आवडत असतील अगदी कडक, तर छान हे पॅटर्न आहे आणि कापड पण छान आहे एकदम. याचं वेगळंच डिझाईन मला पाहायला मिळालं, छान आहे. आणि त्यात हे कलर ऑप्शन्स पण आहेत.
तर आहे ना अमृता, आता मला असं वाटतं की आपण मस्त गुढीपाडव्यासाठीच्या साड्या बघितल्यात. मला आता थोडंसं लग्नाची पण खरेदी बघूयात आपण. सो तू ज्या सिलेक्ट केल्या साड्या त्या पण मला खूप आवडल्यात. तर आपण लग्नासाठीचं कलेक्शन बघूयात. आता ह्या ज्या तुम्ही मला दाखवतायत ते लग्न सराई स्पेशल आहेत का साडी?
हो, हे सर्व इथून स्टार्ट आहे. हे सर्व 800 रुपयेपासून पुढं आहेत. तुम्हाला आता इथून पुढे जे दाखवणार आहे लग्नासाठी कलवरी म्हणा, अजून कोणासाठी देण्या घेण्याच्या पाहिजे असतील तर आपण बघितले. इथून जे पुढे बघणार आहेत आपण वरमाईसाठी वगैरे लागणाऱ्या सर्व साड्या आपण दाखवणार.
वाव, हे खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे.
छान, खूप सुंदर आहे. बघू दादा.
है ना, बघू किती सुंदर आहे बघ ना. आणि सॉफ्ट मटेरियल आहे एकदम. आणि कलर कॉम्बिनेशन बघू शकतो आपण की किती छान कॉन्ट्रास्ट आहे, पण किती सुंदर वाटतंय. थोडं साऊथ पॅटर्न आहे ना, त्याच्यामुळे कांजीवरम साडी.
कांजीवरम सिल्क बोलतात याला.
सो ते तुझ्यावर पण सुंदर वाटतंय ग.
गुलाबी ड्रेस असल्यामुळे सुंदर.
हा, किती छान वाटली. सो खूप सुंदर आहे हा पॅटर्न, तर मला आवडलाय. याच्यामध्ये अजून कलर्स आहेत तुमच्याकडे?
कलर डिझाईन भरपूर भेटतील. हे फक्त मी पॅटर्न दाखवले, तुम्हाला कलर डिझाईन बघायचे असतील.
काय प्राइस रेंज आणि ह्याची?
हे 1095ची MRP आहे. हे आपल्याला डिस्काउंटमध्ये 800 रुपयाला येणार.
वाव.
आणि कलर डिझाईन अजून तुम्हाला बघायचे असतील दुकानाला नक्की विजिट करा.
तर आता आपण मस्त ना अजून छान वेगळ्या साड्या बघूयात. आता ही साडी मला खूप आवडली आहे अमृता, आणि मला वाटतं की लग्नासाठी काहीतरी असा डार्क कलर, फ्रेश कलर आणि उठून दिसू आपण अशा साड्यांचे कलर मला खूप आवडतात. काय साड्यांची प्राइस आहे ह्या?
हे सर्व आहेत ना मॅडम, 1000 पासून ते 1500ची रेंज आहे. कारण सर्वच पॅटर्न आपण दाखवू शकत नाही.
खूप आवडले.
एक प्रत्येक पॅटर्नचा एक एक तुम्हाला कलर दाखवतोय.
मला ही साडी खूप आवडली आहे. आणि ही कितीला आहे?
बघूया. ही जी साडी आहे ना ही 1595ची MRP आहे. ही आपल्याला डिस्काउंटमध्ये 1300 रुपयाला जाणार आहे बघा.
वाव, खूप सुंदर आहे ग ही.
सुंदर रंग आहे, खूप सुंदर, खूप
आणि अंगावर किती छान वाटेल माहितीये, सुंदर वाटतंय. अशा साड्यांमध्ये आपण थोडेसे बारीक पण वाटतो ग आणि छान असे उजळून पण दिसतो जे डार्क कलर्स असतात.
सुंदर. करेक्ट, अगदी अगदी.
मला आवडली ही साडी. मी लग्नासाठीच्या लुकसाठी ही एक बाजूला करते. ही थोडी बाजूला साईडला ठेवा काढून, आपण ही ट्राय करूयात नंतर.
हे बघ अमृता, ह्या साड्या पण खूप सुंदर आहेत. मला लग्नासाठी हे सगळ्या साड्या आवडलेल्या आहेत आणि मुळात खिशाला परवडणाऱ्या किमतीत आहेत. थोडंसं छान, थोडं महागड्या पण आणि अगदी पण स्वस्त नाही, अगदी महागडी पण नाही, मधल्या रेंज मधल्या साड्या आहेत. आणि कितीच्या म्हणालात तुम्ही ह्या साड्या?
ही 2295ची MRP आहे, जी तुमच्या हातामध्ये आहे ती. ही आपल्याला डिस्काउंटमध्ये 1800 रुपयाला येणार आहे.
याचा पदर बघ किती सुंदर आहे.
हा छान फिरता रंग आहे हा.
पदर पण खूप सुंदर आहे याचा. याचा पदर मला खूप आवडलाय. हा बघा. छान आहे. आपण पुढे पण बघूयात, कारण की मला अजून पण तुमच्याकडे भरपूर व्हरायटी.
हा, जे आता आपण इथून पुढे बघणार आहे हे सर्व नवरीचे पॅटर्न वगैरे बघणार आहोत.
आता आपण थोडं शालूचं कलेक्शन बघूयात, कारण की लग्न म्हटलं की शालू हा मगातपासून मी ज्याची वाट बघत होती तर ते म्हणजे शालूचं कलेक्शन.
हो,
आणि लग्न म्हटलं ना की शालू हा डोळ्यासमोर येतो आणि तोच खरा लुक असतो आपल्या डोळ्यासमोर की शालू आणि तो मस्त असा रुबाब, हा जो लुक असतो ना तो वेगळाच असतो. तर आपण ते बघूया कलेक्शन. आता मला ते सगळं समोर कलेक्शन दिसतंय. मला सांगा या सगळ्याची प्राइस काय काय, पटापट सांगत जा प्राइस काय काय काय.
मी आपल्याकडे शालू जे बघणार ना तर 2000पासून ते 7 ते 8 हजारापर्यंत आहेत. एक एक सर्व पॅटर्न तुम्हाला दाखवतो मी.
बघ किती छान आहे.
सुंदर आहे.
याची काय प्राइस आहे?
हे जे आहे 2250चे आहे.
वाव. आणि ही
ही जे आहे 3500ला आहे.
आणि हे कसे मस्त आहेत ना की सॉफ्ट, Soft colour.
फिरता रंग आहे. सुंदर.
शालूमध्ये आता नवीन एक लेटेस्ट आले झुमका पॅटर्न, आपण आपल्याला 3500लाच भेटणार आहे.
काही खडे वगैरे नाही, काय नाही, मस्त सिंपल.
हां, कोणाला सोबर सिंपल पाहिजे असेल, लहान बुट्टी, मोठी बुट्टी, वेल जे पाहिजे ते तुम्हाला भेटून जातील.
आता खड्यांचं वाव, पण किती सुंदर आहेत.
हे स्टोनमध्ये पण आता लेटेस्ट चाललेत, आपल्या बजेटमध्येच आहेत आणि फक्त आपल्याला भेटणार आहे 3500ला.
बजेट मध्ये कितीला हा?
हा,
वाव
वाव, 3500 ला शालू आहे यार, काय पाहिजे अजून आयुष्यात.
हे बघा 3500मध्ये तुम्हाला ब्लाऊज पण पूर्ण फॅन्सी येणार,
बघा किती भारी.
वाव.
ब्रॉकेट ब्लाऊज, पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आणि पूर्ण स्टोनमध्ये भरलेला येणार तो.
नाईस. आपण पुढचं कलेक्शन पण बघूयात आता. मस्त आपल्याला शालू दाखवलेले आहेत त्यांनी, छान. आता आपण पुढे बघूयात काय त्यांच्याकडे आहे. वाव, साऊथ पॅटर्न हा माझा खूप फेवरेट पॅटर्न आहे आणि त्यात मला ह्या साड्या खूप आवडतात, कांजीवरम स्टाईल. सो आपण आता त्या बघूयात काय काय आहे, काय रेंज आहे, मला पटापट सांगा.
मग ह्यामध्ये जे आहेत ना हे सर्व 2000पासून ते 3000ची मधली रेंज आहे. प्रत्येकाची रेंज वेगवेगळी राहणार. प्रत्येक पॅटर्नच्या हिशोबाने एक एक पॅटर्न दाखवला आहे. प्रत्येक पॅटर्नमध्ये 7 ते 8 कलर असणार. एक पॅटर्न तुम्हाला मी खोलून दाखवतो, पूर्ण साऊथ लुकमध्ये येणार आहे. बघा नवीन आता लेटेस्ट चाललंय.
वाव, मोरपंखीच वाटते ना साडी एकदम.
पदर वगैरे बघा किती मस्त आहे त्याला.
सुंदर आहे, सुंदर
बघ ना
हे बघा.
कलेक्शन.
कलेक्शन एकदम मोरपंखी वाटतो, एकदम रिअल मध्ये मोर कसा असतो आपल्या डोळ्यांनी दिसतो
सुंदर आहे.
आणि यामध्ये ब्लाऊज वगैरे बघणार ना, पूर्ण असं भरलेलं ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार आहे.
तसा वाटतोय. वाह क्या बात आहे. किती सुंदर सुंदर साड्या बघितल्यात मी आज आणि मला खरंच खूप आवडलेल्या साड्या आहेत ह्या सगळ्या, सुंदर वाटतात अगं.
तर आता आपण आहे ना गुढीपाडवा स्पेशल नऊवारी साडी बघूयात आणि लग्नासाठी लागणाऱ्या सुद्धा नऊवारी साडी बघूयात.
हो.
नवरीच्या साड्या दिसतात मला पिवळ्या रंगाच्या, पण मला ना अमृता खरंच मनापासून वाटतंय हा पिंक कलर तुझ्यावर खूप सुंदर वाटेल.
आज सगळं तुला गुलाबीच आवडतंय माझ्यासाठी.
नऊवारी <laughs> का माहितीये? कारण की तुझ्यावर हा सुंदर वाटेल पिंक कलरची साडी. एकतर तुला गुढीपाडवा स्पेशल लुक करायचा आहे आणि त्यासाठी मला वाटतं तू नऊवारी पण एक ट्राय करून बघ, कारण की नऊवारी म्हटलं की गुढीपाडवा म्हटलं की आपला मराठमोळा लुक मस्ट आहे आणि त्याच्यामध्ये तू खूप सुंदर दिसशील या साडीमध्ये. पण तुला दुसरा कुठचा आवडला असेल कलर तर तो पण बघ, पण मला ही नऊवारी खूप आवडली जास्त इकडची.
हो.
काय प्राइस आहे याची?
नऊवार पण आपल्याकडे 350 पासून चालू आहेत. हे बघा, ही 350, 450, 550, 600, 650, 1000, 1500, 2000 आणि जे ताईंना जे आवडले ही पैठणी आहे आणि फक्त येणार आपल्याला 2450 रुपये.
वाव, खरंच किती सुंदर आहे आणि स्वस्त आहे, मस्त सॉफ्ट मटेरियल आहे.
काय छान आणि याचं कापड पण इतकं छान आहे, खूप मस्त मटेरियल आहे.
तो पण सुंदर आहे एक, पण तुला कुठचा आवडतोय बघ.
यामध्ये 12 ते 15 कलर आहेत, पण आता एवढं सर्व दाखवू शकत नाही. जर तुम्हाला नक्की बघायचं असेल तर शशिकांत क्रिएशन dadar हिंदमाताला नक्की विजिट करा.
क्रिएशन मध्ये नक्की या. येस,
आणि गुढीपाडव्यानिमित्त जर तुम्हाला नऊवारी घेऊन ती शिवायची असेल आणि तशा पद्धतीने साडी नेसायची असेल तरी हे खूप छान ऑप्शन्स आहेत तुमच्याकडे.
तुमच्याकडे शिवून मिळतात साड्या?
हो,
अरे वा.
साड्या पण शिवून मिळतात. क्या बात आहे. शिवायची प्राइस काय
पॅटर्नच्या हिशोबाने प्रत्येकाची आहे. चार्जेस असणार 550 पासून पुढे आहेत आपल्याकडे.
स्टार्टिंग? क्या बात आहे. म्हणजे तुम्हाला 550 रुपयापासून तुम्हाला इथे स्टार्टिंग प्राइस आहे नऊवारी शिवायचे. आणि नवरीचे सुद्धा सुंदर सुंदर साड्या आहेत पिवळ्या रंगामध्ये. तर पिवळ्या रंगाच्या साडीत सुद्धा खूप सुंदर कलेक्शन आहे. अमृता, मला ह्यांचं कलेक्शन खूप आवडलेलं आहे. मुळात इकडे डिस्काउंट आहे ते पण बघा. आता मला वाटतं आपण तुझ्यावर ट्राय पण करून बघूया.
येस. तर मगाशी लग्न सराईच्या ज्या आपण साड्या पाहिल्या त्या आता मी एक एक करून नेसते आणि छान असा हा सुंदर रंग माझ्यावर कसा वाटतो हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि लग्नामध्ये हलकी फुलकी पण तितकीच अट्रॅक्टिव्ह साडी जर तुम्हाला नेसायची असेल तर हे बेस्ट पॅटर्न आहे, बेस्ट पॅटर्न आहे.
हे कलेक्शन खूप सुंदर आहे. शशिकांत क्रिएशनला तुम्ही नक्की व्हिजिट करा. 20% डिस्काउंट सुरू आहे आणि हा डिस्काउंट स्पेशल सध्या सुरू आहे इथे लग्न सराईसाठी, गुढीपाडव्यासाठी, सणांसाठी. हे सगळं डिस्काउंट तुम्हाला 20%चं ह्या सगळ्यासाठी मिळतं. तर तुम्ही नक्की इकडे या, व्हिजिट करा, शॉपिंग करा आणि नक्की सांगा आमचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आजचा आणि आमच्या दोघींचा दोघींपैकी साडी कुठची तुम्हाला आवडली आहे जास्त हे सगळं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता अमृता तू बोल, काय वाटतं तुला आजच्या व्हिडिओबद्दल?
सायली तर शॉपिंगचे व्हिडिओ करते आणि प्रेक्षकांचं भरभरून तिला प्रतिसाद असतो. सायलीवर तुम्ही भरपूर प्रेम करता आणि म्हणूनच आज मी तिच्यासोबत शॉपिंगसाठी आली आणि मला इतक्या साड्या आवडल्यात. भरपूर शॉपिंग मी केलेली आहे. ज्या साड्या मला आवडल्यात त्या मी तुम्हाला आता नेसूनही दाखवणार आहेत. त्यातल्या तुमच्या आवडीच्या साड्या कोणत्या आहेत आणि आमच्या दोघींमध्ये कोणती साडी कोणाला सूट झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि या दुकानात तुम्हाला यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या दुकानाचा संपूर्ण पत्ता आहे. इकडे या, शॉपिंग करा आणि डिस्काउंट हक्काने मागा, कारण आता डिस्काउंट सुरूच आहे खास गुढीपाडवा लग्न सराईच्या निमित्ताने. त्यामुळे आता शॉपिंगचा विचार जरी करत असाल तरी शशिकांत क्रिएशन dadar, बरोबर सायली?
येस येस
या ठिकाणी या आणि सगळ्यांना गुढीपाडव्याच्या पण आपण शुभेच्छा देऊयात.
येस, गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा.
आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.
Thank you.